नमस्कार फ्रेंड्स, मी ज्योती यादव आणि मी आपलं स्वागत करते New Fashion Maker JH मध्ये. बऱ्याचदा असं होतं की कस्टमर अस्तरचं ब्लाऊज घेऊन येतं शिवायला आणि म्हणतं की एक तासामध्येच मला ब्लाऊज हवंय, खूप अर्जंट आहे. त्यावेळी आपल्याला ब्लाऊज कोणत्या पद्धतीने शिवायचंय ते आज आपण पाहूयात. अगदी पटकन होईल अशी पद्धत आपण बघूयात. पण कितीही घाई असली फ्रेंड्स, कितीही घाई असली आपल्याला तरीही आपण आपली फिनिशिंग बिघडवायची नाहीये, नाव देखील खराब करायचं नाहीये. सो आज जी मी पद्धत सांगते तुम्हाला त्या पद्धतीने जर तुम्ही शिवायला घेतलं ब्लाऊज तर अगदी अर्ध्या तासामध्ये तुमचं ब्लाऊज अगदी परफेक्ट शिवून होईल. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि जे चॅनलवर नवीन आहेत प्लीज त्यांना एकच रिक्वेस्ट आहे की त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो फ्रेंड्स, कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला आमची ही पद्धत कशी वाटली. तर चला मग आपण शिवायला स्टार्ट करूयात, कारण आपल्याला देखील खूपच घाई आहे. मला देखील हे ब्लाऊज खूपच अर्जंट द्यायचं आहे. तर चला सर्वप्रथम आपण इथे स्लीव्ज रेडी करून घेऊयात. तर उजवीकडची साईड आणि डावीकडची साईड असं व्यवस्थित बघून आपल्याला अस्तर ठेवायचं आहे मेन फॅब्रिकवर. जेव्हा आपण स्लीव कट करतो त्यावेळेसच आपल्याला दोन्ही साईडला खुणा करून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, इथे आपण मेन फॅब्रिक जे आहे ते सुलट ठेवलेलं आहे आणि त्यावरती हे अस्तर ठेवलेलं आहे. यावरती आता आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे. अशा पद्धतीने दाब टीप दिल्यानंतर आपल्याला हे अस्तर पूर्णपणे आतमध्ये वळवून यावर आपल्याला 5 नंबरची टीप द्यायची आहे आणि तुमची जी स्लीव आहे अगदी 2 मिनिटांमध्ये ही रेडी झालेली आहे. इथे तुम्ही बघू शकता. आता आपण मेन फॅब्रिक जे आहे फ्रंटचं ते जॉईन करून घेऊयात. सुलट साईड वरती ठेवायचं आहे आणि खाली अस्तर ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने जर तुम्ही ठेवून जोडलत व्यवस्थित बघा, असं जर जोडलं तर राईट अँड लेफ्ट अशा दोन्ही बाजू अगदी व्यवस्थित तयार होतील. अशा पद्धतीने आपल्याला राईट लेफ्ट ठेवूनच घ्यायचंय आधी, म्हणजे आपल्याकडून चुकणार नाही आणि उसवण्यामध्ये आपला वेळ वाया जाणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला 5 नंबरची टिप मारून घ्यायची आणि जॉईन करून घ्यायचंय ते अस्तर. आता हा आपण बॅक पार्ट रेडी करून घेऊयात. तर सुलटा साईड ठेवायचा आहे असा अस्तरवर आणि गळ्याच्या दोन्ही साईडला अशा पद्धतीने 5 नंबरच्या टिपा मारून घ्यायच्या आहेत, म्हणजे अस्तर जे आहे ते मेन फॅब्रिकला अगदी व्यवस्थित बसेल.
हे बघू शकता मी कुठेही पटपट दोरा तोडलेला नाहीये, त्याच्या पुढे पुढेच त्याला व्यवस्थित अटॅच करत चालले, म्हणजे आपला तो जो वेळ आहे दोरा कट करण्याचा तो वाचतो आणि आपण तेवढ्या वेळामध्ये आणखीन काहीतरी स्टिच करू शकतो. तर हे बघा दोन्ही साईडने आपण 5 नंबरच्या टिप्पा मारून घेतलेल्या आहेत आणि आता आपण टक्स मारून घ्यायचे. टक्स मारण्याआधी फ्रेंड्स जे एक्स्ट्रा फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचं आणि टक्स मारून घ्यायचे तिथे अशा. हे बघा अशा पद्धतीने टक्स मारून घ्यायचे दोन्ही साईडला. त्यानंतर आपल्याला कमरेची पट्टी देखील जॉईन करायची आहे. फ्रेंड्स मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की आपल्याला कितीही जरी घाई असली तरी आपण आपली फिनिशिंग बिघडवायची नाहीये. कमरेला पट्टी वगैरे व्यवस्थित लावली म्हणजे ब्लाऊज जे आहे ते कमरेला खूप छान बसतं, फिटिंग छान येते. तर अशा पद्धतीने मी 1.5 इंचाची पट्टी काढून घेतलेली आहे बॅकसाठी. तर त्या पट्टीला वरच्या साईडनी अशा पद्धतीने एक 1.25 इंचाचा फोल्ड मारून घ्यायचा आहे. सुलटा भाग ठेवायचा आहे फ्रेंड्स ब्लाऊजचा आणि त्यावरती आपल्याला ही पट्टी ठेवायची आहे आणि 0.25 इंचाचं अंतर ठेवून अशा पद्धतीने आपल्याला पट्टी जॉईन करून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. टॉप स्टिच केल्यानंतर पट्टीवरती आपल्याला दाबटीप द्यायची आहे. दाबटीप दिल्यामुळे फ्रेंड्स फिनिशिंग खूप छान येते ब्लाऊजला. एक्स्ट्रा फॅब्रिक जे आहे सर्व ठिकाणचं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि आता हे बघा आपला बॅक पार्ट ब्लाऊजचा आणि स्लीव जी आहे ती रेडी आहे. एक्स्ट्रा फॅब्रिक कट करून घेतलाय. आता आपण फ्रंट पार्ट रेडी करून घेऊयात. आता हा जो पार्ट आहे साइड पीसचा आपल्याला दोन्ही साइडने अशा पद्धतीने 5 नंबरच्या टिपा मारून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर हा साइड पीस कटोरीला जॉईन करून घ्यायचा आहे. फ्रेंड्स हे प्रिन्स कट आहे, तुम्ही कटोरीचं ब्लाऊज सुद्धा अशाच पद्धतीने शिवू शकता. त्याआधी आपण इथे गळा कट करून घेऊयात आणि मग जॉईन करूयात. गळा इथे आहे 6.5 इंच. फ्रेंड्स तुम्हाला व्हिडिओ जर आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा फ्रेंड्स की तुम्हाला आमची ही पद्धत कशी वाटली. हे बघा अशा पद्धतीने आता आपलं सगळं एक्स्ट्रा फॅब्रिक जे आहे ते आपण कट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला कटोरीवरती असं साइड पीस ठेवून शिवून घ्यायचंय, जेणेकरून आपला कटोरीचा जो पफ आहे तो अतिशय व्यवस्थित येतो साइड पीस वरतून ठेवून शिवल्यामुळे. दोन्हीही पार्ट जॉईन झाल्यानंतर फ्रेंड्स आपल्याला हुकलूकच्या पट्ट्या पण जॉईन करायच्या आहेत.
फ्रेंड्स, शिवणकाम करताना आपल्याला स्वतःची देखील काळजी घ्यायची आहे. बॅक पेन वगैरे जर होत असलं तर स्वतःची काळजी घ्यायची आपल्याला. शेवग्याच्या पानांची भाजी करू शकता तुम्ही, चटणी करू शकता आणि ती खा, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला कॅल्शियम भरपूर भेटतं. ॲक्च्युली माझा सध्या तोच प्रॉब्लेम चालू आहे कमरेचा, त्यामुळे मी जास्त व्हिडिओज वगैरे पोस्ट नाही करू शकले. आज हा खूप दिवसांनी मी पोस्ट करते व्हिडिओ. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला पट्टी कट करून घ्यायची आहे 1.5 इंचाची हुकसाठी आणि ती सुलट्या बाजूने ब्लाऊजचा जो सुलटा भाग आहे त्यावरती ठेवायची आहे आणि याला दाबटीप द्यायची फ्रेंड्स. त्यानंतर आईची पट्टी देखील जॉईन करून घ्यायची आहे. आईची पट्टी आपल्याला 2 ते 2.5 इंचाची अस्तरची आणि मेन फॅब्रिकची दोन्हीही सोबत ठेवायच्या आहेत आणि ते खालच्या साईडने आपल्याला म्हणजेच की उलट्या साईडने आपल्याला जॉईन करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता अस्तरची मेन फॅब्रिकची सोबत आपल्याला पट्टी जॉईन करायची आहे. आता हुकची जी पट्टी आहे ती पूर्णपणे आतमध्ये वळवून अशा पद्धतीने <clears throat> आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तो हुकची पट्टी रेडी झालेली आहे फ्रेंड्स. आता ही आईची पट्टी इथे तुम्ही बघू शकता, खालच्या बाजूने जोडून आपल्याला वरच्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे आईची पट्टी. आपला यावरती एक स्पेशल व्हिडिओ आहे वेगळा, जो तुम्ही चॅनलला व्हिजिट करून बघू शकता की हुकलूक पट्टी कशी जॉईन करायची. तर हे बघा, आपली हुकलूक पट्टी जी आहे ती जॉईन करून झालेली आहे आणि मुंढ्याच्या साईडला मी 5 नंबरची टीप मारून घेते, म्हणजे फिनिशिंग जी आहे ती व्यवस्थित राहील आणि एक्स्ट्रा फॅब्रिक जे आहे ते कट करून टाकायचं आहे आपल्याला इथे, म्हणजे ब्लाऊजची जी फिनिशिंग आहे ती व्यवस्थित येईल. अशा पद्धतीने फ्रेंड्स आपल्याला बॅक टू बॅक शिवणकाम करायचं आहे. जर तुम्ही प्रत्येक वेळेस दोरा कट करत जर राहिल्या तर आपल्याला वेळ खूप जातो वाया. तर हे बघा, आता आपण कमरेची पट्टी देखील जॉईन करून घेऊयात याला. हे पहा, आता आपण इथे पुढच्या साईडला फोल्ड करून घ्यायचंय आणि ब्लाऊजच्या सुलट्या भागावर आपल्याला ही पट्टी ठेवायची आहे. आणि वरच्या साईडने टिप मारून घ्यायची आहे. दोन्हीही साईडला फ्रेंड्स अशाच पद्धतीने तुम्हाला पट्टी अटॅच करून घ्यायची आहे आणि दाबटीप देखील द्यायची आहे त्यावरती पट्टीवरती.
आता हे बघा, पुढच्या साईडला जे आहे ते थोडंसं फोल्ड करून घ्यायचं म्हणजे फिनिशिंग छान येईल. ज्यांना ब्लाऊज शिवता येतं पण अस्तरचं शिवता येत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूपच हेल्पफुल आहे. तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. हे बघा, आता याला तुम्ही आतमध्ये वळवून हात शिलाई सुद्धा करू शकता किंवा टीप देखील मारू शकता. आता मला इथे खूपच घाई आहे, सो मी इथे टीप मारून घेते एक, पण बॅकला जी आपण पट्टी लावलेली आहे आपण त्याला हात शिलाईच करणार आहोत. आता हे बघा, दोन्हीही साईड आपले हे रेडी झालेले आहेत. आता आपण काय करायचंय, गळ्याचा जो भाग आहे तो एक सारखा ठेवून कट करून घ्यायचा. इथे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने सेम नेक जो आहे दोन्ही पार्टचा तो कट करून घ्यायचा आहे. छान असा आकार देऊन घ्यायचा आहे दोन्ही गळ्यांना. आणि आता आपण शोल्डर जॉईन करून घेऊयात. हे बघा, इथे पट्टी अगदी बरोबर आहे. आता दोन्ही साईडला आपण शोल्डर जॉईन करून घेऊयात. शोल्डर जॉईन झाल्यानंतर फ्रेंड्स आपल्याला रेग्युलरली स्लीव जॉईन करून घ्यायची आहे. डबल डबल टिपा टाकून घ्यायच्यात फ्रेंड्स प्रत्येक ठिकाणी. असं नाहीये की आपल्याला खूप घाई आहे मग आपण सिंगल सिंगल टिपा मारूयात, तर तसं नाही करायचंय फ्रेंड्स. हे बघा, मी आधीच इथे खून करून ठेवलेली होती बॅक साईड आणि फ्रंट साईडची, तर त्या हिशोबाने आपल्याला ही स्लीव जी आहे ती चेक करून घ्यायची आहे आणि स्टिच करून घ्यायची आहे. जो स्लीवचा जो उंच भाग असतो फ्रेंड्स तो बॅक साईडला जॉईन करायचा असतो आणि जो खोल भाग असतो तो पुढच्या साईडला जॉईन करायचा असतो. हे अगदी सगळ्यांनी व्यवस्थित लक्षात ठेवा. जे नवीन नवीन ब्लाऊज शिवतायत त्यांच्यासाठी सांगते. स्लीव जॉईन झाल्यानंतर फ्रेंड्स अशा दोन्हीही साईड ज्या आहेत त्या जॉईन करून घ्यायच्यात आपल्याला. इथे तुम्ही बघू शकता आपले ही जी स्लीव आहे ती जॉईन झालेली आहे आणि साईडला आपण अटॅच देखील करून घेतलेलं आहे. दोन्हीही साईड अटॅच झाल्यानंतर फ्रेंड्स आपल्याला गळ्याची पट्टी जॉईन करून घ्यायची आहे. तुम्ही साईड अटॅच करण्याच्या आधी देखील गळ्याची पट्टी जॉईन करू शकता, पण मी इथे दोन्हीही साईड अटॅच झाल्यानंतरच गळ्याची पट्टी जॉईन करते. तर तुम्हाला जे सोयीस्कर वाटत असेल ते तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला गळ्याची पट्टी जॉईन करून घ्यायची आहे. हे बघा, पायपिंगच्या पट्टीसाठी आपल्याला अशा पद्धतीने क्रॉस पट्ट्या काढाव्या लागतात आणि त्या क्रॉसच जॉईन कराव्या लागतात. वन साइडने आपल्याला 1.25 इंचाचा फोल्ड द्यायचा आहे फ्रेंड्स पट्टीला. त्यानंतर आपल्याला ही गळ्याला अटॅच करून घ्यायची आहे.
पुढच्या साईडला बटन पट्टीच्या पुढच्या साईडला आपल्याला थोडंसं फोल्ड करून घ्यायचंय, अर्धा पाव इंच, आणि अशा पद्धतीने गळ्याची पट्टी जी आहे ती अटॅच करून घ्यायची आहे आणि याला आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता असं नॉर्मल असं पाव इंचापेक्षा पण कमी असं फोल्ड देऊन तुम्हाला पायपिंग करायची आहे. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही हात शिलाई सुद्धा करू शकता किंवा मग पायपिंग सुद्धा करू शकता. तर मी इथे पायपिंग करते आणि आपला जो ब्लाऊज आहे तो ऑलमोस्ट रेडी आहे. आता आपल्याला फक्त फिटिंग करायची आहे. फ्रेंड्स, फिटिंग करायची म्हणजे गळ्याची पट्टी लावण्याआधी आपण कधीही फिटिंग नाही करायची आहे. आता आपण इथे आय करून घेऊयात, मशीनचे आय. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तुम्हाला आय करून घ्यायचे आहेत. हे बघा इथे आय केलेले आहे. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता आपण फिटिंग करून घेऊयात. हे बघा वाढीव पट्टी सोडून द्यायची आहे, म्हणजेच आई पट्टी जी आहे ती सोडून द्यायची आहे. आता आपला जो ब्लाऊज आहे हा रेडी झालेला आहे. आता आपल्याला फक्त साईडनी दोन फिटिंगच्या टिपा मारायच्यात आणि तुमचा ब्लाऊज रेडी झालेला आहे. फ्रेंड्स, भेटूयात असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बॅक पेन जर होत असेल, कॅल्शियमची जर कमी असेल तर शेवगाच्या पानांची चटणी आणि शेवगाच्या पानांची भाजी ही नक्की करून खा. जसं मी सध्या ट्राय करते, कारण की मला देखील डॉक्टरांनी सांगितलंय बॅक पेनमुळे मशीन काम करायचं नाही, पण मशीन कामाशिवाय तर काहीच होणार नाही माझं. तर हे बघा आपली पायपिंग झालेली आहे, ब्लाऊज पण पूर्णपणे शिवून झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.